Chhatrapati Sambhajinagarच्या वाळूजमध्ये औद्योगिक वसाहतीमध्ये Supreme Silicon India Private Limited या केमिकल कंपनीमध्ये अचानक आग लागली होती. कंपनीचे या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, मात्र जीवितहानी टळली आहे. आग लागली तेव्हा या कारखान्यामध्ये कोणीही उपस्थित नव्हतं. कामगारांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले, मात्र आगीनं रौद्ररूप धारण केलं. त्यानंतर कामगार जीव मुठीत धरून कंपनीच्या बाहेर पडले. तब्बल 2.5 तासाच्या प्रयत्नांनंतर अग्निशमन दलानं आगीवर नियंत्रण मिळवलं. या आगीमध्ये एक कामगार मात्र गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. छत्रपती Sambhajinagarच्या वाळूज या भागामध्ये ही प्रचंड आणि भीषण स्वरूपाची आग लागलेली आपण पाहतोय. सुरुवातीला इथल्या कामगारांनीच ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग भडकतीये हे लक्षात येताच त्यांना तिथून पळ काढावा लागला. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, सध्याचे काय अपडेट्स?
प्रज्ञा, सध्या आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवण्यात आलेले आहे. वाळूज औद्योगिक वसाहतीमधील Supreme Silicon India Private Limited अशा या कंपनीचं नाव आहे आणि ही केमिकल कंपनी आहे. काल या कंपनीत अचानक आग लागली होती, त्यामुळे सुरुवातीला एक अग्निशमक दलाची गाडी पाठवण्यात आली. मात्र केमिकल कंपनी होती, आग मोठी भडका आगीने घेतला होता, त्यामुळे नंतर पुन्हा अग्निशमक दलाच्या गाड्या पाठवण्यात आल्या. तब्बल 2.5 तास या सगळ्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी लागलं. आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे, मात्र यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यावेळी एक कामगार देखील गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते, त्याच्यावर देखील उपचार सुरू आहे. मात्र या आगीने जे रौद्र रूप धारण केलं होतं त्यामुळे परिसरात देखील भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं, कारण ही केमिकल कंपनी होती. मात्र अग्निशमक दलाने 2.5 तासाच्या अथक प्रयत्नानंतर या आगीवर जे आहे ते नियंत्रण मिळवलं आहे. आता आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे, मात्र या कंपनीचं मात्र मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. प्रचंड लागलेली आग आपण पाहतोय आणि त्यामुळे कंपनीतलं सगळं सामान जळून खाक झालंय.